निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागणार आहे. कशाचं? देशाचं. ते यासाठी ही निवडणूक एका बाजूला धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती या अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, एका बाजूला अहंकार, दुसऱ्या बाजूला स्वाभिमान, ही अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आता जाता जाता एक विनंती करून जातो. आता राहिले किती दिवस? 2 दिवस राहिले. नेताजी सुभाषचंद्र बोसांचं आझादीच्या टायमाला एक वाक्य होतं, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." तसं आपलं एक वाक्य आहे, "तुम मुझे 2 दिन दे दो." कितने? मैं आपको 5 बरस आपका सिपाही बनकर रहूंगा. 5 वर्ष तुम्हाला तुमचा शिपाई म्हणून काम करीन आणि तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखीन. संसदेत वेळेप्रसंगी आंदोलन करण्याची वेळ आली तरी चालत, पण माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाला न्याय देण्यासाठी मी झटत. या भागातील पाण्याचा प्रश्न असू, या भागातील बेरोजगारीचा प्रश्न असू, तो निश्चित प्रश्न सोडवला जाईल हा तुम्हाला शब्द देतो. आणि माझं एक कायम वाक्य असतं, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि आज अनेक मान्यवरांनी पक्षप्रवेश सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. मी खऱ्या अर्थाने आमचे बंडू पाटील रासनेंचा ताई मी उल्लेख करतो. हे बंडू पाटील इकडे या. हे 50-60 वर्षापासून यांच्या घराण्यात भाजप आणि RSS मध्ये काम करणारे, आज पण भाजपमध्ये, पण त्याने 25 सरपंचांना घेऊन जाऊन मुंबईच्या भाजपच्या पक्ष कार्यालयात राजीनामा दिला आणि त्यांनी सांगितलं, आम्ही निलेश लंकेंचं काम करणार आहे.